खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. तपस्या पळतच तिच्या रूममध्ये आली. तिने दरवाजा बंद करून घेतला. तिने ओल्या तोंडावरून हात फिरवला आणि तशीच कपडे घेऊन बाथरूममध्ये शिरली. आतमध्ये जाताच तिने गरम पाण्याचा शॉवर सुरू केला. अंगावर कोमट पाणी पडताच तिने डोळे बंद करून घेतले. पण डोळे बंद करताच पुन्हा एकदा तिला तोच प्रसंग आठवला. अजूनही त्याचे ओठ आपल्याच ओठांवर आहेत असं तिला वाटू लागलं. तपस्या, अगं हा कसला विचार करतेस तू? तुला त्या माणसाचा राग यायला हवा आणि तू ते सगळं एन्जॉय करतेस. आरशात तिला स्वतःच प्रतिबिंब दिसलं. मी कुठे एन्जॉय करतेय? अच्छा, मग तुला त्याचा राग आला असेल ना? मग जा आणि जाऊन त्याच्या एक कानामागे ठेवून दे. असं कसं त्याने तुझ्या मर्जीशिवाय तुला किस केलं? आता माझ्या तोंडाकडे काय बघतेस? जा ना, जाऊन एक सणसणीत वाजव त्याच्या. असं कसं मारू? बॉस आहेत ते माझे. असं कसं मारू म्हणजे? त्याने जबरदस्ती तुला जवळ ओढून तुझ्या मर्जी शिवाय तुला किस केलंय आणि तू त्याला असंच स्वस्तात सोडून देणार? पण मला नाही वाटत की त्यांनी जाणून बुजून हे केलं असावं. मला ते तसले नाही वाटत. कधी कधी माणूस भावनेच्या भरात वाहून जातो. वा, आता तू त्याच्या वागण्याला जस्टिफाय करतेस. जस्टिफाय नाही, पण त्या नाण्याची दुसरी बाजू बघते. थोड्या वेळासाठी मी पण त्यांच्यासोबत वाहवत गेलेच होते ना. मग ते तर पुरुष आहेत.
पुरुष आहे म्हणून काय झालं? त्याला लायसन्स मिळालं नाहीये उठून सुटून कोणालाही किस करण्याचं? मला वाटतंय तू जरा जास्त विचार करतेस. इतकं काहीही घडलेलं नाहीये. अच्छा, मग एक काम कर, जे घडलं नाहीये ते पण करून ये. जा त्याच्या रूम मध्ये. Are you mad? तुझं डोकं फिरलंय, तोंडाला येईल ते बरळतेस. तू जा बरं. तिने मगमध्ये थोडं पाणी घेतलं आणि आरशावर फेकलं. तशी ती आरशातली तपस्या गायब झाली. इडियट, काही पण मनात भरवत होती. आता इतका रोमॅन्टिक माहोल बनला होता तर कधी कधी होतच ना, म्हणून काय झालं? लगेच एखाद्या माणसाला फासावर लटकवायचं? आणि जर मला माहिती आहे की हे त्यांच्याकडून चुकून झालंय तर मी कशाला ती गोष्ट जास्त ताणून धरू? तिने स्वतःलाच समजवलं. गरम पाण्याचा शॉवर घेऊन ती कपडे चेंज करून बाहेर आली. तितक्यात दारावर नॉक झालं. ती टॉवेलने केस पुसत होती. दारावरचा आवाज ऐकताच तिने त्या दिशेला वळून पाहिलं. तर पुढे मगाशी स्वतःला एवढं मोठं भाषण दिलं, पण खरंच तू आता त्यांच्यासमोर कशी जाणार? आता त्यांच्या चेहऱ्यापेक्षा माझं लक्ष त्यांच्या ओठांकडेच जाणार आहे. देवा, कोणत्या धर्मसंकटात टाकलंयस मला? तितक्यात परत एकदा दारावर थाप पडली.
Tapasya, open the door please.
तसा तिने एक आवंढा गिळला, हातातला टॉवेल बाजूला टाकला आणि हळूहळू पावलं टाकत दरवाजापर्यंत जाऊन पोहोचले. पण तिला आता दरवाजा उघडायलाही भीती वाटत होती. तिला त्याचा राग आला होता अशातला काही भाग नाही, पण त्याच्यासमोर जायची तिला लाज वाटत होती. कितीही नाही म्हटलं तरी एक ऑकवर्ड सिच्युएशन त्यांच्यामध्ये निर्माण झाली होती.
Tapasya, please दार उघड.
त्याने पुन्हा दारावर थाप मारली. तशी ती दचकली. तिने थोडं घाबरूनच दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच त्याने तिच्याकडे पाहिलं. त्याला वाटलं होतं की ती अजूनही ओल्या कपड्यांमध्ये रडत बसली असेल किंवा घाबरली वगैरे असेल, पण ती नुकतीच शॉवर घेऊन आल्यासारखी वाटत होती.
Are you okay?
त्यावर तिने फक्त नंदी बैलासारखी हो मध्ये मान डोलवली. सर, तुम्ही अजून ओल्या कपड्यांमध्येच आहात. अशाने सर्दी होईल तुम्हाला. तुम्ही जाऊन कपडे चेंज करून या, तोपर्यंत मी चहा करते. तसा तो चक्रावल्यासारखा तिच्याकडे बघू लागला, कारण जसं त्याने इमॅजिन केलं होतं तसं काहीच घडत नव्हतं. ना ती रडत होती ना घाबरलेली दिसत होती. ती अगदी नॉर्मल वाटत होती.
ओके, जातो मी.
तो तिथून निघून गेला. तसं तिने छातीवर हात ठेवत सुस्कारा सोडला. जाऊन क्लचर आणलं आणि ओले केस क्लचरने बांधले. ती चहा करायला खाली निघून गेली. काही वेळातच तो सुद्धा गरम पाण्याने शॉवर घेऊन आणि चेंज करून खाली आला. आज मात्र तिने चहा अगदी मन लावून आणि मनापासून केला. कोणतीही चूक होणार नाही याची तिने काटेकोरपणे दक्षता घेतली होती. त्याच्या येण्याची चाहूल लागताच तिने 2 कपमध्ये चहा गाळला. आणि ते कप घेऊन ती बाहेर टेबलवर येऊन बसली. तो सुद्धा तिच्या बाजूच्या खुर्चीत बसला. काहीही न बोलता तिने त्यातला एक कप त्याच्या समोर सरकवला.
Thanks.
तशी तिने एक फक्त छोटीशी स्माइल दिली. त्याच्या आधी तिनेच चहाचा एक सिप घेतला. चहा व्यवस्थित झालाय हे बघून तिच्या मनाला थोडी थंडक मिळाली. त्याने पण चुपचाप त्याचा कप उचलला आणि एक सिप घेतला.
चांगला झालाय चहा.
Thanks. त्यानंतर पुन्हा थोडा वेळ शांततेत गेला. कुणीही काहीही बोलायला तयार नव्हतं.
काय करतोय सम्राट? से सॉरी आणि विषय संपवून टाक एकदाचा, नाहीतर ही गोष्ट सतत तुझ्या डोक्यात फिरत राहील.
शेवटी त्याने कसा बसा धीर जमवला आणि एका बोटाने कपाळावर खाजवत तिच्याकडे पाहिलं तर ती शांतपणे तिचा चहा पित होती.
लिसन तपस्या, थोड्या वेळापूर्वी जे काही आपल्यामध्ये झालंय त्याबद्दल I am really very sorry. I don't know मी कसा वाहवत गेलो. त्यात मी ड्रिंक सुद्धा केली होती. सो
it's okay sir, मी तुमची अवस्था समजू शकते. आणि तुम्ही तरी काय करणार? एखाद्या Hindi सिनेमालाही लाजवेल असा सीन होता तो. रिमझिम बरसणारा पाऊस, त्यात पावसात नाचणारी मी, आणि मग तुम्ही हिरो सारखी एंट्री घेऊन आलात. आणि मग तेच झालं जे सगळ्या Hindi मूवीज मध्ये होतं, एक अनएक्सपेक्टेड रोमॅन्टिक मुमेंट. तो तर तिच्या तोंडाकडे बघतच राहिला. त्याच्या तोंडावर फुल टू 12 वाजले होते. म्हणजे त्याने खूप काही इमॅजिन करून ठेवलं होतं की आता ती त्याच्यावर रागवेल. इनफॅक्ट इतकी रागवेल की त्याच्याकडे जॉब पण करायला नकार देईल. पण ती तर काहीतरी वेगळंच बोलत होती आणि जे काही बोलत होती ते तर त्याने दूर दूरपर्यंत इमॅजिन केलं नव्हतं. सर,
हा,
तुम्ही ठीक आहात ना? या प्रश्नाने तर तो अजूनच गोंधळला. जो प्रश्न त्याने तिला विचारायला हवा तो ती त्याला विचारत होती.
हं, ठीक आहे.
चहा चांगला झालाय ना?
हो.
ओके, मग आता मी जाऊ?
कुठे?
चंद्रावर. तसा तो पुन्हा गोंधळला. आता यावेळेला मी कुठे जाणार सर? ऑफकोर्स झोपायलाच जाणार ना?
हा, खूप रात्र झालीये, जाऊन झोप जा.
बर, घेऊन जाऊ?
कोणाला?
कपाला. चहा संपलाय तर कप घेऊन जाऊ का असं विचारत होते. त्याने पाहिलं तर त्याचा चहा संपला होता. खरं तर तिचं बोलणं आणि वागणं बघून त्याला काही सुचेनासच झालं होतं. त्याला तर ती नॉर्मल वाटतच नव्हती, कारण नॉर्मल मुलींसारखी कोणतीही लक्षणं तिच्यात नव्हती.
हा, कप घेऊन जा.
त्याने त्याच्या पुढ्यातला कप तिच्या दिशेने सरकावला. तसं तिने हसून तो कप उचलला आणि दोन्ही कप घेऊन किचनमध्ये गेली. सगळी भांडी धुवून तिने ओट्यावर ठेवली आणि किचनचा लाईट बंद करून पुन्हा बाहेर आली. तो अजूनही डोक्याला हात लावून तसाच बसलेला होता. सर, डोकं दुखतंय का?
हो, थोडंसं.
एक काम करा, रूम मध्ये जा आणि डोक्याची टॅबलेट वगैरे असेल तर घ्या, आणि नसेल तर झेंडूबाम लावा आणि रुमालाने डोकं बांधून झोपा. तिने त्याला सजेशन दिलं आणि तो पुन्हा एकदा गोंधळला. आपलं डोकं दुखतंय तर दाबून देऊ का असं उत्तर कदाचित तिच्याकडून तो एक्सपेक्ट करत होता. पण तिचं सजेशन ऐकून पुढे काय बोलावं तेच त्याला कळेना. त्याने फक्त हो मध्ये मान डोलावली आणि तो त्याच्या जागेवरून उठला. तिला गुड नाईट बोलून तो वर निघून गेला. त्याच्या पाठोपाठ थोड्या वेळानंतर ती सुद्धा वर निघून गेली.
सम्राट त्याच्या रूममध्ये आला. त्याने रूमचा दरवाजा बंद केला. तिच्याच विचारात तो सोफ्यावर जाऊन बसला. थोड्या वेळापूर्वीचे सगळे क्षण त्याच्या डोळ्यासमोर फिरू लागले. It's okay sir, मी तुमची अवस्था समजू शकते. आणि तुम्ही तरी काय करणार? एखाद्या Hindi सिनेमाला लाजवेल असा सीन होता तो. रिमझिम बरसणारा पाऊस, त्यात पावसात नाचणारी मी, आणि मग तुम्ही हिरो सारखी एंट्री घेऊन आलात. आणि मग तेच झालं जे सगळ्या Hindi मूवीज मध्ये होतं, एक अनएक्सपेक्टेड रोमॅन्टिक मोमेंट. तिचं ते वाक्य त्याला जसंच्या तसं आठवलं आणि त्यानंतर 5च सेकंदात अचानक त्याचा हसू बाहेर पडला. तो पोटाला पकडून अगदी खळखळून हसायला लागला. काही वेळासाठी तर त्याला बोलता सुद्धा येत नव्हतं, इतका तो हसत होता. यापूर्वी इतकं हसल्याचं त्याला आठवतही नव्हतं. किंबहुना तो कधी हसलाच नव्हता. पण आज काही केल्या त्याला त्याचं हसूच कंट्रोल होईना. डोळ्यात पाणी जमा झालं, तरीही त्याला हसू थांबवता येईना. हसता हसता तो कधी सोफ्यावरून खाली आला ते सुद्धा त्याला समजलं नाही. तो तसाच सोफ्याला टेकूनच खाली बसला. त्याने एकाच बोटाने डोळ्यातलं पाणी पुसलं. इकडे तपस्या पण तिच्या रूममध्ये आली. ओले असलेले केस तिने पुन्हा टॉवेलने झटकले. अगदी थोडाच वेळ गेला असेल, तितक्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. तिने हातातला टॉवेल बाजूला ठेवला आणि मोबाईल हातात घेतला. पण स्क्रीनवरचं नाव बघून तिचा चेहरा मात्र किंचित उतरला. आज मूड नाहीये माझा कोणाशीच बोलायचा. तिने तो वाजणारा फोन तसाच बेडवर फेकून दिला. बराच वेळ रिंग वाजत होती, पण तिने त्या कॉलकडे सपशेल दुर्लक्ष केलं.